त्यामुळे सविस्तर मार्गदर्शन करण्यात आलं परवा विधानसभाची बैठक झाली काल शिक्षण बैठक झाली आणि आता शाखा शाखा वाईट बैठका आमच्या चालू आहे त्यामुळे मोर्चेच्या नियोजनाची टॅल तर जवळजवळ पूर्ण होत आहे खबरदारी आल्यावरून जे ठाकरेंच्या शिवसेने वतीनं उपस्थित केलं आणि तुम्ही देखील वारंवार जिन्हा उपस्थित केला करताय त्याच्यावर भाजपच्या वतीनं सांगितलं झालं की प्रॉप शो आहे त्याच्याकडे जनतेनं लक्ष देता मला वाटतं एवढे पुरावे दिल्यानंतर अजून काय पाहिजे हा महत्वाचा प्रश्न आहे आणि दुसरी महत्वाची गोष्ट प्रश्न भारतीय जनता पक्षाला नाहीच आहे प्रश्न निवडणूक आयोगाला आहे उरता व भाला कशाला अंगावर घेत आहे मला हे अजून कळले नाही भाजप एनसीएच्या निवडणुकीसाठी पडतीस आणि प्रॉब्लेम त्यांना कोण विचारत नाही आणि त्यांना कोणी विचारलं नाही काहीतरी स्टेटमेंट करतात स्वतःकडे लक्ष वेधवण्यासाठी आपण त्यांच्याकडे लक्ष द्यावं असं मला वाटतं संदीप अनेक ठिकाणी तर गुजरातच्या नागरिकांची नावं मतदार यादींमध्ये मिळून आले तो, कांदिंग देखील आपल्या काही कार्यकर्त्यांनी जाऊन यादी चेक केली त्या ठिकाणी कच्छचे जे मतदार आहेत त्यांची नावं यादीमध्ये करून आली मला वाटतं हा घोष सहलीकडेच आहे कच्छ असेल गुजरात असेल बिहार असेल अशा अनेक देशातली नावं तिथे घुसवण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे तो कोणाच्या फायद्याचा हे आपल्या लक्षात आले नसेल तर मला जर वाटतं की या गोष्टीवर आमचे सर्व महाराष्ट्र सैनिक असतील शिवसेना पक्षाचे शिवसैनिक असतील ते सगळेजण एकत्र काम करतात डोनाल्ड ट्रम्प यांचं बोगस आधार कार्ड बदलतानाचा एक प्रेस कॉन्फरन्स रोहित पवार यांनी घेतलेली होती त्यानंतर ते त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला मला वाटलं चुकीचं आहे कारण विसल ब्लोअर आहे रोहित पवार या बाबतीत आणि ज्या पद्धतीने त्यांनी एक दाखवलेलं आहे की कशा पद्धतीने बनू शकतं ते त्यांनी दाखवलेलं आहे त्याच्यामध्ये गुन्हा दाखल होण्याची काही गरज नव्हती एकतर्फेच्या मोर्चामध्ये अनेक लोकांना काही संबंध निर्माण करतात असं भाजपचे प्रवक्ते म्हणतात म्हणजे एक घर तर दोन भाऊ एकत्र येतात पण एक भाऊ म्हणतोय की मरीन ड्रायव्हरवर मोर्चा काढला पाहिजे दुसरा म्हणतो पॅसेंजर मोठा पण तुम्हाला असं वाटतं मुद्दाम या मोर्चामध्ये शोगण्याचा प्रयत्न आणि अशा प्रकारे निश्चय डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न केला जातो सगळा विषय मोर्चाचा जो मूळ विषय आहे डायवर्ट करण्याचा प्रयत्न या निमित्तानं केला जाते की दोन भावांमध्ये काही हे नाही एक एवढं लक्ष आणि बंद दिलं आहे ना पेड प्रवक्ते त्यांच्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका सर मोर्चा कार्यकर्ता एकाना बोलला तर ठीक आहे आपण पेड लोकांकडे किती लक्ष द्यायचं सर पावसाचं सावट मोर्चावर आहे तुम्हाला वाटतं की पाऊस असो काही असो तर मी काही मोर्चावर परिणाम धन्यवाद